हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत हिवाळ्यामध्ये 4 ते 5 दिवस सहज टिकणारे मेथीचे पराठे, मेथीचे थेपलेही त्याला म्हटलं जातं. चला तर मग रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी मेथी छान धुवून निवडून छान बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मेथी छान बारीक केलेली आहे. त्यानंतर आता एक छोटी वाटी मीडियम साईजमध्ये एक वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटीलाही थोडंसं कमी किंवा अर्धी वाटी घेऊ शकता, डाळीचे पीठ, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि हळद. आणि इथे मी लसूण घेतलेला आहे, लसूण छान ठेचून घेतला आहे. लसणाचं प्रमाण जास्त ठेवलं, लसूण जर जास्त प्रमाणात टाकला तर फ्लेवर खूप छान उतरतो. सर्व छान एकत्र करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. एक चमचा तेल यामध्ये मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये 5 ते 4 दिवस, 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात. प्रवासामध्येही तुम्ही हे घेऊन जाऊ शकतात सोबत. या ठिकाणी मी तीळ टाकत आहे, त्यामध्ये सर्व छान एकत्र करून घेऊयात. प्रवासामध्ये नेले तर यासोबत चटणी तुम्ही घेऊन जाऊ शकता. थोडं थोडंसं पाणी टाकून छान घट्टसर असा आपण गोळा तयार करून घेऊयात. खूप जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा तयार करून घेऊयात. तुम्ही बघू शकता. कोणाकोणाला रेसिपी आवडते त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. वरतूनही मी थोडंसं तेल घालून छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आता 5 ते 10 मिनटं मी रेस्ट करून ठेवला. त्यानंतर मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता आपण छान पराठे लाटून घेऊया. दोन्ही बाजूने छान थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. पराठे छान लाटल्यानंतर वरतून तीळ टाकले तरी चालतील, मी तर टाकते तीळ थोडेसे असे भरभरून त्यावरती तव्यावरती छान तेल लावून पराठे छान भाजून घ्यायचे आहेत.
हिवाळ्यामध्ये मेथी खाल्ली पाहिजे. मेथी ही शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे सकाळी नाश्त्यालाही तुम्ही असे पराठे बनवू शकता. गरमागरम पराठे खूप छान लागतात खायला. तुम्ही बघू शकता. सकाळी सकाळी नाश्त्याला झटपट असे होणारे मेथीचे पराठे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. ट्राय करा, मस्त खा, स्वस्थ राहा. पराठ्यांसोबत तुम्ही छान लोणचं, सॉस आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असं घेऊन खाऊ शकता. खूप छान लागतो. ट्राय करा.